यावल शाळेत नाविन्यपूर्ण उपक्रमाचे उद्घाटन, मुलांना मिळणार इंग्रजीचे धडे. आज साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक यावल इथं तालुकास्तरीय जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक सहविचार सभेत यावल पंचायत समितीच्या माननीय गट विकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड यांच्या प्रेरणेने व मार्गदर्शनाने तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता पहिली ते आठवी वर्गातील विद्यार्थ्यांसाठी इंग्रजी विषयांसंदर्भात we learn English हा नाविन्यपूर्ण उपक्रमाचं उद्घाटन करण्यात आले. प्रसंगी मार्गदर्शन करताना डॉक्टर मंजुश्री गायकवाड, तालुक्यातील सर्व केंद्रप्रमुख, सर्व मुख्याध्यापक, तज्ज्ञ सुलभ विषय गट संसाधन केंद्र, विषय तज्ज्ञ, साधन व्यक्ती यावल उपस्थित होते. 1 जुलै 2024 ते 30 डिसेंबर 2024 अखेर प्रत्येक दिवसाला इंग्रजी विषयासंदर्भात अभ्यासक्रम निश्चित करून आराखडा तयार करण्यात आला व दैनंदिन अध्यापनात परिपाठाप्रसंगी सदर उपक्रम घ्यावयाचा असून विद्यार्थ्यांना इंग्रजी विषयात गुणवत्तापूर्ण होण्यासाठी सदर उपक्रम महत्त्वाचा ठरणार आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.